हॅलो, हा बोल की, काय करतोय? काय नाही बाबा, मी बी बसले. जेवण झालं का तुझं? हा हा, माझं पण झालं. बरं आहे का तू? हा बाबा, मी पण बरी, पुरी पण बरं येतं, तुझी दाजी बी बरं येतं, सगळे बरं येतं. अरे इकडं तर आता अवकाळी पाऊस चालू झालाय. एवढ्या उन्हाळ्यात पाऊस पडतोय आणि त्यानंतर जास्तच गरम व्हायला लागलंय. वारण कावर तर लय सुटते बाबा आमच्या इकडं अवकाळी पावसामुळं. हा, तिकडं आहे का अवकाळी पाऊस चालू? हाय वे, आता सगळीकडेच आहे बाबा. त्या दिवशी तर गाराचा पाऊस पडला माझ्या नंदाच्या इकडं. हा, बरं ऐक की, आता माझा बड्डे आलाय, काय गिफ्ट देणार आहे मला तू? बरं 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 बरं, चालतंय, दे मग. हा हा, चालतंय, ठेवू मग. त्यासाठीच फोन केलता मी, गिफ्ट काय देतं ती विचारायसाठीच. हा हा, ठेव.
मम्मी, तू ह्याच का मामाला सारखं मागत असते का? त्या श्रीमंत भावाला माग की.
श्रीमंत भाऊ? कोणता माझा श्रीमंत भाऊ बाया?
अगं, ती नाही व्हय तुझा लाडका भाऊ?
माझा कोणता नाही मिळेल लाडका भाऊ श्रीमंत तर.
तुला पैसे नाही पाठवत?
पैसे पाठवणारा भाऊ मला कोणचा भाऊ पैसे पाठवतोय बाया?
मुख्यमंत्री.
हा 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 हा, मग काय मुख्यमंत्री भावाचं काय?
अगं, ह्या मामाला नको मागत जाऊ सारखं, त्या मुख्यमंत्रीला माग की.
बरं बरं, चालतंय चालतंय.
तुझा भाऊ आहे ना ती?
हो, भाऊच आहे, मागच नाही आता इथनं पुढं. अगं गेट वाजतोय, कोण आलंय बघ.
बघते थांब.
सारखे कोण ना कोण येत राहतं बाई.
मम्मी, अगं दूधवाला आलाय.
दूधवाले आलाय वे?
हा.
जा पातीला आण दूध घ्यायला.
आणते आणते.
हो, चला दूध घ्या.
आणा आणा, घरात आणा.
घरातच आणू होय?
हम्म.
बर. लय उन्हाळा वाढला बाबा. चला दूध घ्या.
स्वाम्या, पातीला आण.
आले आले.
आणा लवकर दुधाचं पातेलं. चला बाबा, अजून लय घरी जायचंय मला दूध द्यायला.
अहो काका, तुम्ही तिथं का बसलात? इथं बसा.
अहो नको नको.
अहो बसा काका, त्याचं काय असतं, अहो बसा इथं, इथं बसा.
अहो नको, असू द्या.
अहो काका बसा दिवाणवर, बसा बसा.
बर बसतो, तुमचं म्हणणं आहे तर. आणा की पातेलं अहो.
अगं सौम्या, तू पातीला बनवाय गेली का काय कराय गेली? आणि इकडं.
आणते आणते, धर.
अहो काका, तुम्ही दूध का हो आजकाल चांगलं द्यायनात?
काय हो? का हो, काय झालं?
अहो काका, दुसरे माणसं तुम्हाला जेवढे पैसे देतात त्यापेक्षा आम्ही जास्त देतोय 10-20 रुपये तुम्हाला. का तर आमच्या लेकरा बाळांना चांगलं दूध भेटावं म्हणून. तुम्ही इतकं दूध पातळ देता ना, चहा तर अजिबातच रंगत नाही, कसलाच चहा रंगत नाही.
अहो काय बी कसं म्हणता अहो, सगळ्यापेक्षा घट दूध मी तुम्हाला देत असतोय.
अहो काका, मी 2 कप दूध ओतलंय चहा, तरी चहा रंगला नाही अजिबातच.
तरी चहा रंगला नाही?
कसलाच रंगला नाही.
बर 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 बर. पण तुम्ही चहा केलता किती?
मला, श्राव्याला, सौम्याला आणि सौम्याच्या पप्पाला.
हा हा हा.
हा,
अहो तसं नाही, माझ्या आजी रुसन ना, आजी आजोबा म्हणून आजी आजोबाला केलता, मामाला केलता, मामीला केलता, आत्याला केलता, एवढं सगळ्यांना केलता चहा.
मग हा असा किती कप चहा केलता तुम्ही?
10-12 कप.
10-12 कप. आणि त्याला दूध ओतलंय फक्त 2 कप.
हा.
मग कसा चहा रंगायचा? तुम्ही अख्खा गावाला चहा पाचान आणि त्यात एक नाही तर 2च कप दूध वाचान, कसा चहा रंगल? इतकं घट दूध देऊन सुद्धा तुम्ही आम्हाला नावं ठेवताय.
अहो काका, कालचं बी दूध नासलं सगळं.
कालचं दूध सगळं नासलं?
हा.
अहो असं झालं असेल की तुम्ही दुधाचं भांडच नसेल घासलं म्हणूनच दूध नासलं.
भया, भांडे तर मी रोजच घासते आणि कालच नव्हतं घासलं असं काय नाही. तुम्ही दूध नाही चांगलं देत त्यामुळे नासलं. पण काय सांगा काका, तुम्ही एवढं हे करता, नाव ठेवला का तुम्हाला एवढा राग येतोय. काल दूध नासलं, परवा दिवशी तर दूध कडू कडूच लागलं बाय.
कडू कडू लागलं.
हम्म.
अहो कसं आहे, एवढा मोठा उन्हाळा चालू आहे,
हाय की मग.
हाय का कुठं नदीला पाणी? विहिरी आटल्यात, बोर आटल्यात, नळाला पाणी नाही, नदीला पाणी नाही, गुरांना चारा कुठून यायचा आहे? मग गुरं काय खात्यात आता? कडू गावात खात्यात आपलं उगावल्यालं.
हम्म हम्म.
मग त्याच्यामुळं काय होतंय, कडू गावात खाल्लं त्याच्यामुळं कडू कडू दूध लागतंय. जरा घ्यायचं जरा सांभाळून.
काय करायचं बाया, दूध तर पातळ. मग एक काम करा, या महिन्यात काय मी लवकर तुम्हाला पैसे देणार नाही.
हा,
एक तर तुम्ही दूध चांगलं घालत पण नाही, आता त्याच्यावरनं महिन्याच्या महिन्यात टायमिंगच्या टायमिंगला तारखेच्या तारखेला तुम्हाला पैसे द्यावे लागतात. द्यावे लागतात का नाही?
अहो तुम्ही पैसे नाही द्यायचं म्हणला हा, तर आम्ही गुरांना पेंड कशाने आणायची, चारा कशाने आणायचा?
हम्म.
हा, तिथं पैसे द्यावे लागतात का नाही आम्हाला?
बरोबर आहे, बरोबर. हा हा,
मग तुम्ही नाही पैसे दिले कशाने घेऊन यायचोय आम्ही?
बरोबर आहे तुमचं. पण त्या दुधाचा काय खरंच वाटा नाही मला. उघडा बरं केटले बघू द्या दूध अगोदर आजच कसलं आहे कसलं नाही ते.
अहो रोज देतो तसंच दूध आहे, ते घटमुट दूध आहे.
खरं सांगता का खोटं सांगताय नेमकं काका तुम्ही?
अहो खोटं आम्ही कशाला सांगू, आधीच तर गरम व्हायला लागलाय इथं उन्हाळ्याने, आणि तुम्ही अजून अजून डोकं गरम करायला लागलाय आमचं. अहो एवढं भारी दूध तुम्हाला घालून सुद्धा तुम्ही कशाला आमच्या दुधाला नावं ठेवताय? हा, पहिल्या धाराचं दूध तुम्हाला आणून घालतोय मी, आणि त्यातनं तुम्ही त्याचं तूप काढताय अजून वरनं.
अहो काका, तेवढ्या दुधाचा आम्ही तूप बनवतो 1 किलो.
1 किलो तूप बनवताय तुम्ही?
तुला काय माहित असतं का? अहो 1 किलो तूप कुठं निघत असतं एवढ्याशा दुधाचं? ए तुला काय माहित नसतं बाई, शांत बस. पोरीला काय नसतंय आमच्या माहित.
एक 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 किलो तुम्ही तूप काढताय आणि वरनं आमच्या दुधाला नावं ठेवताय, नाही होय? पाताळात देताय ना असंच देताय आणि तसंच देताय. अहो बंद करा तुम्हाला करायचं असलं तर, आम्हाला बी असल्या गिरायकाची गरज नाही. चाललो मी, आज नाही दूध देत तुम्हाला.
अहो काका, अहो तुमची मस्करी केली, एप्रिल फुल केला तुमचा. आज एप्रिल महिना चालू आहे, माहितीये का तुम्हाला काय?
चाललो मी, तुम्हाला दूध नसतो देत, बाद झाला आता.
अहो काका, तुम्हाला तर मस्करी बी सहन होत नाही बाई लेकीने केलेली काय. अहो काका बसा, द्या दूध आम्हाला, आमच्या लेकरा बाळांसाठी आम्ही दूध घेतोय आणि कुशाला चालत रागा रागाने निघून. मस्करी केली की तुमची. वाता दूध.
आता लेक म्हणले म्हणून दूध द्यायला लागलोय, नाही तर दूधच दिलं नसतं बघ आता.
अहो काका मस्करी केली तुमची, दूध कसलं भारी असतंय. आता 1 किलो तूप निघतंय की आम्हाला त्या दुधातनं. मस्करी केली लेकीची, एवढी बी मस्करी सहन होत नाही बाई, द्या दूध.
परत आता असली मस्करी खपवून नाही घ्यायची.
नाही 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 नाही, द्या बाय दूध.
काय जाऊ का आता?
हा हा, एवढं ठेवू दूध. तुला काय ग, काय कळतं का नाही? हा कुशाल त्या काका समोर म्हणते 1 किलो तूप काढतोय आम्ही. अगं काय म्हणा काय नाही म्हणा ते सुद्धा कळत नाही तुला. 1 किलो तूप निघताय मान्य आहे, पण त्यांना सांगा मग काय नेम आहे का? त्यांना नुसतं मुद्दाम म्हणायचं असतंय आपण दुधातले पान देताय, दुधातले पान देताय, मग ते घट दूध द्यायला चालू करतात आपल्याला. आणि देत नसते तर त्यांच्या जीवाला माहिती आहे ना आपण घट देतोय, मग देत जाणार घट्टच, नाहीच वाटणार पाणी. आपण सारखं त्यांना त्यांनी पान नाही वाता म्हणून आपण टोकायचं असतंय सारखं त्यांना, कळलं का? दूध असं आलं, दूध तसं आलं, मग गपचिप चांगलं दूध आणून देतात. जरी पातील ठेवू गॅस गरम करायला दूध.
हम्म.
हे स्वामींनी आज दूध बंदच केलं असतं बाय, इतकं दूध चांगलं आहे तिथं.